पाचोरा भडगाव मतदारसंघातील विविध पक्षातील असंख्य कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी सौ वैशालीताई सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात आज मातोश्रीवर जाऊन शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव साहेब ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावरील श्रद्धा आणि गलिच्छ राजकारणापासून दूर असलेले, कावेबाजपणा नसलेले, नीतिमत्ता, एकनिष्ठता, सत्यवादी, प्रामाणिक व पुरोगामी महाराष्ट्राचे रक्षण करणारे एकमेव नेते असलेले शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांचे महाराष्ट्र प्रेम व संस्कार गुणांनी प्रेरित होऊन पाचोरा भडगाव तालुक्यातील असंख्य लोकांनी शिवसेना उबाठा पक्षाचा झेंडा हाती घेतला. ह्यावेळी मातोश्रीवर श्री संजयजी राऊत, श्री अरविंद सावंत, श्री संजयजी सावंत, सौ शुभांगीताई पाटील इत्यादी मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. यावेळी पाचोरा भडगाव शिवसेना उबाठा पदाधिकारी दीपक सिंग राजपूत, उद्धव मराठे, अरुण पाटील, नरेंद्र सिंग सूर्यवंशी, शरद पाटील, मनोहर चौधरी, विलास पाटील, जे के पाटील इत्यादींसह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या वर्षभरात, गेल्या वर्ष दीड वर्षापासून साहेब मी पाचोरा भडगाव मतदारसंघात फिरते आहे.
काही खायचं म्हणून
पहिल्या दिवसून आपण
असं ये रे.
पहिल्या दिवसापासून साहेब प्रत्येकाला आता ही जे काही गद्दारी झालेली ही कुणालाही आवडलेली नाही. हे सगळे लोक अगदी मनापासून आहे साहेब, अगदी कुठलाही आमिष हे ते कधी नाही. हे प्रत्येक जण माझ्याशी पर्सनली फोनवर बोलतच होते, परंतु कसं असतं की सत्तेच्या विरोधात जास्त जाता येत नाही, म्हणून हा जो काळ वेळ गेला आणि ते मला खूप दिवसापासून जाणवत होतं की हा काळ जाऊ द्यावा लागेल आणि तो काळ आता जसा जसा जाईल तसं तसं अजून याच्याही पेक्षा जास्त येणार आहेत. आता जे आलेले आहेत साहेब हे सगळेजण म्हणजे माजी नगराध्यक्ष, माजी सभापती वगैरे खूप चांगल्या चांगल्या आणि ज्यांच्या मागे हजार, दोन हजार, पाच हजार लोक आहेत असे सगळे आहेत. आता हे कांचनदू काका आहेत, हे सगळे जुने लोक आहेत. या काही राष्ट्रवादीच्या होत्या, या वीस वर्षापासून अगदी आहेत. हे रवींद्र दादा, हे पप्पू दादा, म्हणजे आता मला हे राजू काळे हे तर खूप लहान होते तेव्हापासून भडगा पाचोऱ्यामध्ये अगदी सक्रिय होते. योजनाताई आहेत. हे सगळेच म्हणजे साहेब मला आता नावं पण घेणं हे नाही. बालू हा बालू अण्णा आहेत, हे पण सभापती होते. असे खूप जण आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं साहेब तुमच्यावर निष्ठा आणि तात्यांवरचं प्रेम या दोन गोष्टीसाठी आलेले.
चला रे, एक काम करू, तुम्ही सगळे असेच बसा, मी खुर्ची टाकून इकडे बसतो तुमच्या बरोबर, म्हणजे एक आपला एकत्रित फोटो येईल. हा, त्यांचा सुद्धा प्रवेश झाला असं आपण जाहीर
बिलकुल.
विनंती आहे ताई, साहेबांना आमची एक विनंती आहे की अजून काही प्रवेश होणारे होते तर तेवीस तारखेला तुम्ही नाशिकला आहे, तर त्या दिवशी आम्हाला एक दहा पंधरा मिनिटं जर दिले, तेवीस जानेवारी.
तेवीस ते तेवीस तारखे तेवीस जानेवारी तिकडे इन्चार्ज आहेत संजय राऊत.
बघा, एक लक्षात घ्या, शिवसेना हा एकमेव असा पक्ष महाराष्ट्रात सध्या आहे उद्धवजी, की त्या पक्षातच अशा प्रमाण मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. जसं उद्धवजी नेहमी सांगतात, आपल्याकडे पक्ष नाही, चिन्ह नाही, पण आपल्याकडे उद्धव ठाकरे आहेत. उद्धव त्यांच्याकडे पाहून हा मोठ्या प्रमाणात प्रवेश करतात. आपण पाहिलं का इतर कुठल्या पक्षात लोक निघाले आहेत, प्रवेश सुरू आहेत, असं आपण गेल्या काही वर्षात पाहिलं का? तर अजिबात नाही. वैशालीताई या ज्या पद्धतीनं काम करतायत आणि आरोपदादांचा वारसा पुढे नेतायत आणि आपण सगळे आज विविध पक्षातून माननीय उद्धव ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी ते पक्षामध्ये प्रवेश करतायत. एक शिवसेनेचे तुला वैशिष्ट्य सांगतो, आपण म्हणता सत्ता आहे म्हणून थोडं लोक घाबरत नाही, शिवसेना सत्तेवर लाथ मारते आणि शिवसेना सत्तेची पर्वा करत नाही आणि शिवसेना ही सत्ता आहे म्हणून घाबरून एखादा निर्णय घेईल किंवा नाही घेईल असं कधी शिवसेनाच्या बाबतीत होत नाही, म्हणून ती शिवसेना आहे. आपण सगळे प्रवेशासाठी मातोश्रीवर आलेले आहात. मी माननीय उद्धव साहेबांना विनंती करतो की आपण त्यांना आपल्या परिवारात सामील करून घ्या. <laughs>
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.